jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. तुकडेबंदी कायद्यातील सुधारणेला अधिनियमात रूपांतरित करण्यात आले. नागपूर हिवाळी अधिवेशनात विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात मांडलेल्या विधेयकाला सभागृहाने एकमताने मंजुरी दिली. या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांनी खरेदी केलेल्या 1 गुंठा, 2 गुंठे, 3 गुंठे अशा क्षेत्रांचे तुकडे नियमानुकूल होण्यास मोठी मदत होईल असा विश्वास नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. पारनेर नगर मतदारसंघातील सुपा MIDCत आंतरराष्ट्रीय उद्योजक आलेले आहेत, परंतु MIDC मध्ये स्थानिकांना रोजगार दिला जात नाही, परकीयांनाच मोठ्या प्रमाणात रोजगार दिला जातो. सुपा MIDC मध्ये दहशतीचे वातावरण आहे, त्याचा दुष्परिणाम चांगल्या कंपन्यांवर होत आहे. यामुळे सुपा MIDCची वाढ खुंटण्याची शक्यता आहे. या परिसरातील दहशत मोडून काढण्यासाठी सरकारने पावले उचलावी अशी मागणी आमदार काशीनाथ दाते यांनी केली. नागपूर येथील अधिवेशनात राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेदरम्यान आमदार काशीनाथ दाते हे बोलत होते. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ राज्यातील बंद आव्हानाला राहुरीत चांगला प्रतिसाद मिळाला. बंद दरम्यान शांततेच्या मार्गाने निघालेल्या मोर्चाला मात्र गालबोट लागले. राहुरी शहरातील नवी पेठ येथे काही आंदोलकांनी 2 दुकानांची तोडफोड केली. मात्र आयोजक आंदोलकांनी या तोडफोडीबद्दल दिलगिरी व्यक्त केल्याने या वादाला पडदा पडला. या घटनेमुळे शहरात काही काळ तणावाचे वातावरण होते. जादा परताव्याचे आमिष दाखवून शेअर मार्केटच्या नावाखाली अनेकांना तब्बल 33,50,000 रुपयांचा गंडा घालणाऱ्या संशयित आरोपींना शेवगाव पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर काही तासात सापळा लावून जेरबंद केले. अवधूत विनायक केदार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सखाराम नामदेव ढोरकुले, फ्रान्सिस सुधाकर मगर या संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांच्या मागणीनुसार मुळा उजव्या कालव्यातून आजपासून आवर्तनास सोडण्याचा निर्णय जलसंपदा विभागाने घेतला आहे. या संदर्भात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत नागपूर येथे झालेल्या बैठकीत 35 दिवसांचे आवर्तन निश्चित करण्यात आले असल्याचे कार्यकारी अभियंता सायली पाटील यांनी सांगितले. मुळा धरणातून पाण्याचे आवर्तन मिळावे अशी मागणी लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी केली होती. याचे गांभीर्य लक्षात घेऊन आमदार विखे पाटील यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत नागपूर येथे बैठक घेतली. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर शहरातील हायटेक बसस्थानक, हमरस्ते, उपनगर आणि ग्रामीण भागात गंठन चोरांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे महिलांनी घराबाहेर पडावे की नाही असा प्रश्न पडला आहे. 2 दिवसापूर्वी भर दुपारी एसटीमध्ये चढत असताना 2 महिलांचे 17 तोळ्याचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून चोरट्यांनी पोबारा केला आहे. त्यातच पोलिसांना तपास लावण्यात यश मिळत नसल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. परजिल्ह्यातील व्यापाऱ्यांनी नगर तालुक्यातील 2 शेतकऱ्यांची तूर व कांदा खरेदी विक्री व्यवहारात सुमारे 10.25 लाखांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात वेगवेगळे 2 गुन्हे दाखल झाले असून महेश अर्जुन पालवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून व्यापारी संजय शिवलिंग स्वामी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देवाभाऊनं पुन्हा येऊन दाखवलं. विवेक भैया कोल्हे यांनी बनवलेल्या गाण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जोरदार लॉन्चिंग करण्यात आले. यावेळी आमदार स्नेहलताताई कोल्हे उपस्थित होत्या. विरोधाला संयमाने कृतीतून उत्तर देत दमदार विजय मिळवण्यात भाजपा महायुतीला यश आले आहे. त्याबद्दल शुभेच्छा म्हणून कोल्हे यांनी भेट दिलेले हे गीत लोकप्रिय ठरत आहे. राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ अंतर्गत लिपिक वर्गीय कर्मचारी महासंघतर्फे महाराष्ट्र शासन अंतर्गत राज्य शासकीय व जिल्हा परिषद निमशासकीय लिपिक वर्गीय कर्मचारी यांचे नागपूर येथे अधिवेशन ठिकाणी आज आंदोलन करण्यात आले. या आंदोलनासाठी महाराष्ट्र राज्यातून शासकीय व निमशासकीय कार्यालयातून मोठ्या संख्येने लिपिक कर्मचारी यांनी उपस्थित राहून आंदोलन करत आपली चौथा वेतन आयोग पासून प्रलंबित वेतन त्रुटी प्रश्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मुख्य सचिव महाराष्ट्र शासन यांच्यासमोर प्रभावीपणे मांडला आणि हे भव्य दिव्य आंदोलन यशस्वी केले. पारनेर तालुक्यातील पठार भागाचा 2 TMC पाणी प्रश्न मार्गी लावण्याची मागणी आमदार काशीनाथ दाते यांनी केली. नागपूर येथील विजयगड निवासस्थानी आमदार काशीनाथ दाते यांनी बुधवारी रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड उपस्थित होते. तसेच सुपा MIDCचा विस्तार झाल्यास मतदारसंघातील तरुणांना रोजगार मिळेल. या रोजगाराच्या माध्यमातून आर्थिक सुलभता येईल, तरुण आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल. त्यामुळे MIDCकडे लक्ष देण्याची मागणी आमदार काशीनाथ दाते यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.